आपण बघत आहात आपल्या हक्काचं Y S news.
मी कोणत्या पक्षाचा, कोणत्या नेत्याचा उमेदवार नाही. मी सर्वसामान्य जनतेचा उमेदवार आहे आणि शेवटपर्यंत सर्वसामान्य जनतेचाच राहणार आहे. माझा विजय हा सर्वसामान्यांचा विजय ठरणार आहे, अशी ग्वाही देत रविकांत तुपकर यांनी हजारो नागरिकांच्या साक्षीने गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर प्रचाराचा नारळ फोडला. राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंचे दर्शन घेऊन विजयाची गुढी उभारण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. शेतकऱ्यांचा कणखर बाणा, निवडून आणा पाना अशा घोषणा देत नागरिकांनी सिंदखेडराजा नगरी दणाणून सोडली होती. विशेष म्हणजे अनेकांनी एक नोट एक वोट या तत्वानुसार निवडणुकीच्या खर्चासाठी आर्थिक मदत देण्यासाठी रांग लावली होती. यावेळी आयोजित प्रचारसभेत बोलताना रविकांत तुपकर यांनी खासदार प्रतापराव जाधव यांच्यावर जोरदार टीका केली. गेल्या पंधरा वर्षात सिंदखेड राजा, लोणार, शेगाव, संत चोखामेळा यांचे जन्मस्थळ मेहुणा राजा या ऐतिहासिक व धार्मिक स्थळांसह जिल्ह्याचा देखील विकास खुंटला आहे. विद्यमान खासदारांनी गेल्या पंधरा वर्षात जिल्ह्यात विकास नव्हे तर जिल्हा भकास करण्याचे काम केले आहे, असा आरोप त्यांनी यावेळी केला आहे.
मा जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होऊन जिजाऊ मातेंना वंदन करून आणि नारळ या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ नारळ फोडून या ठिकाणी आम्ही केलेला आहे. मा जिजाऊंची कूस ही स्वराज्याची स्थापना करणारी कूस आहे. छत्रपती शिवाजी राजांना जन्माला घालणारी कूस आहे. बुलढाणा जिल्हा हा कायमच मायच्या भूमिकेत राहिलेला आहे. मातृत्व आणि दातृत्व असणारा हा जिल्हा आहे. मा जिजाऊ साहेबांनी छत्रपती शिवाजी राजांना सांगितलं होतं, पुण्यामध्ये सोन्याचा नांगर त्यांनी फिरवला होता, माझ्या शेतकऱ्याच्या शेतातल्या मिरचीच्या देठाला जरी हात लागला तर हात आणि पाय कलम करून टाकीन, असा दम त्या काळात शत्रूला छत्रपती शिवाजी राजांनी दिला. ही शिकवण मा जिजाऊ साहेबांनी त्यांना दिली आणि म्हणून मा जिजाऊ साहेबांचे जे संस्कार आहेत ते संस्कार घेऊन आज आम्ही या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. ही फक्त लोकसभेची निवडणूक नाही आहे, तर ही स्वराज्याची निवडणूक आहे, स्वातंत्र्याची निवडणूक आहे. या पुढाऱ्यांच्या जाचातून, जोखडातून सामान्य माणसाला आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून मुक्त करायचं आहे. गावगाड्यातली जनता स्वतःच्या खर्चाने चटणी भाकरी बांधून आज या सिंदखेड राजाला राजवाड्यावर या ठिकाणी आलेली आहे. ही जनता ही भाड्याने आणलेली फौज नाही, ही काय दारू मटण पार्ट्या देऊन आणलेली फौज नाही, पाचशे रुपये रोजानं आणलेली फौज नाही, स्वतःच्या कष्टाच्या घामातले पैसे खर्च करून आलेली फौज आहे. जनतेने आता ही निवडणूक हाती घेतलेली आहे.
या निवडणुकीमध्ये सगळे नेते विरुद्ध जनता अशी निवडणूक होणार आहे आणि जनतेचा विजय या निवडणुकीमध्ये शंभर टक्के होणार, कारण जनतेने ही निवडणूक आता ताब्यात घेतलेली आहे.
शेतकऱ्यांच्याच मुद्द्यावर तुम्ही लढता असं दिसतं. काय?
शेतकऱ्यांचेच मुद्दे घेऊन बावीस वर्षात लढलो नाही, शेतकऱ्यांसाठी तर लढलोच लढलो, शेतमजुरांसाठी लढलो, भूमिहीनांसाठी लढलो, स्पर्धा परीक्षेच्या पोरांसाठी लढलो, विद्यार्थ्यांसाठी लढलो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मोर्चात मी आघाडीवर असतो, जुनी पेन्शन मिळावी म्हणून जो मोर्चा निघतो त्याच्यातही माझा पाठिंबा असतो, E P S ninety five सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्याच्यातही मी असतो, त्यानंतर कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत रु-, रुजू करावं त्याच्यातही मी असतो, महागाईचं आंदोलन याच्यातही आम्ही आघाडी घेतलेली आहे. थोडक्यात असं आहे की जिल्ह्यात राहणाऱ्या सर्वसामान्य ज्या माणसावर अन्याय होतो त्या माणसाच्या बाजूने मी छातीचा कोट करून उभा राहतो. मी लढणारा माणूस आहे, मी घाबरणारा माणूस नाही. यांची गुंडागर्दी, यांची दादागिरी आम्हाला मोडून काढायची आहे. यांच्या राजकीय गड्या उद्ध्वस्त करायला बुलढाणा जिल्ह्यातला नागरिक आता सज्ज झालेला आहे. शंभर टक्के गुलाल आमचाच आहे. माझी लढाई नाही, विद्यमान खासदाराची लढाई माझ्यासोबत आहे. मी नंबर एक वर आहे आणि ते दोन नंबरवर आहे. ध्यानात ठेवा.
आपल्या हक्काचं Y S news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.